नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र शासन क्रीडा व युवक सेवा संचालनालय भरती निघालेली आहे. तर शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण पाहिजे आणि मासिक वेतन तुम्हाला पस्तीस हजार एवढे मिळणार आहे. तर या भरतीची आपण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी सर्वांना माझी विनंती आहे की चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. आवडलं तर लाईक करा. बघू आपण या भरतीच्या डिटेल माहितीबद्दल. क्रीडा व युवक से सेवा संचाल संचालनालयमध्ये बारावी पास उमेदवारांची भरती जाहीर झालेली आहे. तर यामध्ये पस्तीस हजार रुपये मानधनावर खालील पदावर उमेदवारांची निवड करण्यासाठी विहित नमुन्याचे अर्ज मागविण्यात येत आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज सादर करायचे आहे. यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता फक्त बारावी उत्तीर्ण असेल तरी ते उमेदवार sarkarinokari मिळविण्यासाठी चांगली व उत्तम उत्तम संधी त्यांना निर्माण झालेली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. क्रीडा व युवक सेवा संचालनालयमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. जाहिरात क्रीडा व युवक सेवा संचाल संचालनालय महाराष्ट्र राज्यद्वारा प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा विभाग आहे क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्यद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार क्रीडा व युवक सेवा संचालनालय सारख्या मोठ्या सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. भरतीची श्रेणी आहे राज्य सरकार, स्टेट गव्हर्नमेंट अंतर्गत ही भरती केली जाणार आहे. पदाचे नाव आपण पी डी एफ ओपन करून बघून घेऊ. तर शैक्षणिक पात्रता इथं बारावी उत्तीर्ण आहे आणि मासिक वेतन पस्तीस हजार एवढे आहे. हे बघा, ही पी डी एफ ओपन केलेली आहे मी. यामध्ये आपल्याला दिस दिसत आहे की क्रीडा व युवक सेवा संचालनालयाअंतर्गत क्रीडा प्रबोधिनी पुणे येथे मानधनावर खालील पदावर उमेदवारांची निवड करण्यासाठी विहित नमुन्याचे अर्ज मागविण्यात येत आहे. यामध्ये पदनाम आहे क्रीडा प्रशिक्षक. यामध्ये तुम्हाला मासिक वेतन पस्तीस हजार रुपये मिळणार आहे आणि खेळनिहाय पदसंख्या म्हणजे तुम्हाला जुदो येत असेल तर एक, बॅडमि वेटलिफ्टिंग एक, हॉकी एक, जलतरण एक, फुटबॉल एक असे पाच पदे भरली जाणार आहे.
यामध्ये शैक्षणिक अर्हता बारावी पास पाहिजे आणि क्रीडाविषयक अर्हता एन आय एसची पदविका किंवा आंतरराष्ट्रीय पदक प्राप्त खेळाडू, Olympic Games, Asian Games, Commonwealth Games, जागतिक अजिंक्यपद, जागतिक चषक, Youth Olympic, Afro Asian Games, Youth Commonwealth Games, Youth Asian Games, युवा जागतिक अजिंक्यपद स्पर्धा, जागतिक चषक युवा, आशियाई अजिंक्यपद स्पर्धा, आशियाई चषक, राष्ट्रकुल अजिंक्यपद स्पर्धा, वरिष्ठ गट, South Asian Games, World University Games, World School Games, आंतरराष्ट्रीय फेडरेशन कप, वरिष्ठ गट, World School Championship, Asian School Championship किंवा अनुक्रम दोनवरील आंतरराष्ट्रीय स्पर्धेमधील सहभागी असलेला व वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेत किमान तीन वेळा सहभागी झालेला खेळाडू किंवा राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार प्राप्त व्यक्ती आणि राज्य क्रीडा पुरस्कार प्राप्त व्यक्ती किंवा एकविध खेळाच्या आंतरराष्ट्रीय संघटनेमार्फत आयोजित त्या त्या खेळाचे एक ते चार लेव्हल प्रशिक्षण पैकी किमान दोन लेव्हल पूर्ण केलेला खेळाडू किंवा वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेत पदक प्राप्त खेळाडू किंवा अखिल भारतीय आंतर विद्यापीठ स्पर्धेत पदक प्राप्त खेळाडू किंवा पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ स्पर्धेत तीन वेळा सहभाग घेऊन किमान एका स्पर्धेत प्राप्त पदक प्राप्त खेळाडू किंवा वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेत सहभाग व वरिष्ठ राज्य तीन वेळा सहभाग घेऊन किमान एका स्पर्धेत पदक प्राप्त केलेला खेळाडू येथे अर्ज करू शकतो. इथे तुम्हाला मानधन पस्तीस हजार प्रति महिना मिळणार आहे आणि दिनांक एकवीस तीन दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे कामाच्या वेळा सकाळी तीन तास आणि दुपारी तीन तास एवढे असणार आहे. म्हणजे एकूण तुम्हाला सहा तास इथे काम करायचं आहे. नियुक्तीच्या अटी व शर्ती: अकरा महिन्याकरिता करार पद्धतीने नियुक्ती करण्यात येणार आहे. याबाबत सामंजस्य करारनामा पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करून घेण्यात येईल. मानधनावर नियुक्त केलेल्यांचे कार्यक्षेत्र हे क्रीडा प्रबोधिनी पुणे हे राहील. पुणे इथे पुणे जॉब लोकेशन पुणे आहे आणि पदासाठी संबंधित उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. म्हणजे तुमच्याकडे रहिवासी सर्टिफिकेट लागेल महाराष्ट्राचं. नियुक्त करण्यात आलेल्या उमेदवारास स्थायी नियुक्तीचे कोणतेही फायदे अनुज्ञेय होणार नाही आणि म्हणजे ही परमनंट नोकरी नाही आहे, ही फक्त अकरा महिने कराराची आहे. अर्ज कसा करायचा? तर उमेदवारांनी खाली दिलेल्या विहित नमुन्यात अर्ज भरून त्यासोबत शैक्षणिक क्रीडा विषयक अर्हता, अनुभव प्रमाणपत्र, खेळ प्रमाणपत्र व इतर कागदपत्राच्या छायांकित प्रती स्वसाक्षांकित करून स्वतः अटेस्टेड झेरॉक्स करून दिनांक चौदा आठ म्हणजे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आयुक्त क्रीडा व युवक सेवा, शिवछत्रपती क्रीडा संकुल, महांगुळुंगे, बाळेवाडी, Pune four double one zero four five या पत्त्यावर प्रत्यक्ष अथवा पोस्टाने सादर करायचे. म्हणजे ऑफलाईन पद्धतीने इथे तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. कोणत्याही कारणास्तव उशीर झालेला, आलेला, प्राप्त झालेला अर्जाचा विचार केला जाणार नाही. म्हणजे तुम्हाला चौदा तारखेच्या आतच अर्ज पाठवायचे आहे. हा अर्जाचा नमुना दिला आहे, याची प्रिंट तुम्ही काढून घ्या. फोटो चिटकवायचा आहे, पदाचे नाव, खेळ, कोणत्या खेळात तुम्ही पारंगत आहात, त्याची कोण डिग्री आहे तुमच्याकडे, डिप्लोमाचं सर्टिफिकेट आहे ते जोडा, पूर्ण नाव, अशा प्रकारे या सर्व व्यवस्थित माहिती भरून हा फॉर्म भरून याच्यासोबत तुम्ही झेरॉक्स प्रती जोडून चौदा तारखेच्या आत पुणे येथे पाठवून द्या. आणि या भरतीची पी डी एफ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन चेक करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. हा आणि हो, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा.